अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, एक कडू सत्य आहे, आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा कधीच मिळू शकत नाही. जेव्हा आपण भावना कोणाला समजत नसतात तेव्हा आपण स्वतःशी संवाद साधू शकतो. काही गैरसमज नाती तोडतात तर काही गैरसमज नाती तुटावी म्हणून जाणून बुजून केली जातात, बरोबर ना? स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात, शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. माऊली म्हणतात, बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्द न शब्द कोरलेला जातो. दोन घडीच्या डावात शेवटपर्यंत उत्सुकता टिकून ठेवणारं पण तितक्याच चपलाईनं आभाळात पोहोचलेल्या अस्तित्वाला जमिनीवर आणून सोडणारं एकमेव शाश्वत सत्य म्हणजेच जीवन असतं. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अतूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची इच्छा टाईप करायला कधी विसरू नका. माऊली म्हणतात, कितीही जपले कोणाचे मनातील भाव, वेळ आल्यावर माणसे खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात आपले स्वभाव. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्या लोकांकडून त्यांचा गावभर बोंबाटा होतो, हे कधीही लक्षात ठेवा. गरजेच्या वेळी हक्काच्या माणसाने वेळ नाही दिला की आपलेपणाची व्याख्या समजते. दिसणं आणि असणं यातील फरक कळला की फसणं बंद होत असतं. मनाला मनाने मनोमन मनवलं की मनाचं मनाचंच मानतं, हे कधीही वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि चुकलं तरी त्याला माफ करा. वेळ मिळाल्यानंतर नाही तर वेळ काढून मनापासून बोलणारी व्यक्ती हवीत. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटते, कारण सगळेच आपले नसतात हे कळू लागते. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हा खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परक्यात जाणीव करून देतात. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. आश्रय दिला तर डोक्यावर चढतो, उपदेश दिला तर रुसून बसतो, आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केला तर घमेंड समजतो, क्षमा केली तर दुर्लभ समजतो, विश्वास केला तर घात करतो, प्रेम केलं तर धोका देतो. अशीच ही माणसाची व्याख्या असते.
स्वतःहून बोलणं म्हणजे माऊली म्हणतात, आम्ही वाईटच ठीक आहोत, चांगलं बनण्याचं नाटक तर करत नाही. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तर स्पष्ट मत मांडायचं असतं. दिसायला भरदस्त असणं हे आपल्या हातात नसतं, विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण असतं. हे कधी आपण लक्षात ठेवायचं असतं. दुःख पराभव नसतं, फसवून करून पराभव गळ्यात मारला जातो त्याचं दुःख होतं. कर्णाची बाजू अन्यायाची असतानाही त्याला मरण ज्या परिस्थितीत आलं त्याचं वाईट वाटतं. माऊली म्हणतात, काही माणसाच्या डोळ्यात लहानसहान कारणांमुळे पाणी येतं. ती माणसं कमकुवत नसतात. त्यांचं मन प्रेमळ असल्याने अशी माणसे लगेच हळवी होतात. अशी माणसे तुम्हाला जर कधी वेदना देतील तेव्हा त्यांचा उपदेश फक्त आणि फक्त तुमच्यावर असलेला अपमान प्रेमाचाच असेल. अशा माणसांना कडू शब्दाने दुखवू नका, त्यांना अश्रू वाचवणारी घेऊ नका. त्या अश्रूंचं मोल समजा, जाणीव असू द्या. जगात खूप माणसं तुम्हाला आपलेपणा दाखवतील, पण हळव्या माणसाच्या मनात खरोखर प्रेम असते. ते प्रेम ओळखा आणि लक्षात ठेवा. कारण आरसा आणि मन दोन्ही सारखेच, फरक इतकाच, आरशात सगळे दिसतात आणि मनात फक्त आपलेच दिसतात. आयुष्यभर साथ देणारी माणसे जोडा, नाहीतर तासभर साथ देणारी माणसे तर बसमध्ये पण भेटतात. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती ह्या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, तर ते तुम्हाला तुमच्यामधील सूक्ष्म क्षमता आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी येत असतात. म्हणून कठीण परिस्थितींना देखील कळू द्या की तुम्ही देखील खूप कठीण आहात ते. माणसाने जास्त उड्या मारू नये, कारण श्रीरामांना रात्री राज्य भेटणार होते, पण सकाळी वनवास भेटला. हे तर देव होते, आपण तर माणसं आहोत. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नियती साफ लागते, हे कधीही लक्षात ठेवा. ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. पंगत चुकली तर एक वेळीची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगल्याशीच करा. प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? देवाचं उत्तर आलं, शरीराचं वाढलं तर व्यायाम, मनाचं वाढलं तर ध्यान आणि धनाचं वाढलं तर दान. स्वामी भक्तांनो, झाडावर एका सरड्याने आत्महत्या केली होती. म्हणजे माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं असतं. माणसाचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून आपला मानसिक व शारीरिक त्रास कमी होतो.
स्वामी भक्तांनो, आयुष्य असं जगावं, काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. ओंघळून भरून आलेले डोळे खरं तर वेदनेच्या किंवा प्रेमाच्या मायेसाठी तहानलेले असतात. बघणाऱ्याला मात्र त्यात फक्त पाणी दिसतं. त्यात सहानुभूती कमी आणि जास्त असतात. स्वामी भक्तांनो, स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते. कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा कधी आपलं कुठे चुकलं ते तपासून पहा. कदाचित आपली चूक आहे हे आपल्याला लक्षात येईल. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्यांची झुळूक जास्त सुख देऊन जाते. माऊली सांगतात, लोकांना किती पण आपलेपणा दाखवला तरी शेवटी त्यांचा परकेपणा हा आपल्याला दिसतोच. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असते, हे कधीही लक्षात ठेवा. सकारात्मक विचारात खूपच सामर्थ्य व शक्ती आहे. तो आपल्या जीवनाचा एक भाग व्हायला हवा. असे विचार माणसाला त्रास व दुःख देतात. राग, द्वेष, भीती, चिंता, निराश या प्रकारच्या भावनांमधून नकारात्मक विचार उगम पावतात. नकारात्मक विचार केल्याने मानसिक खच्चीकरण होते. आपला वेळ व शक्ती वाया जाते. नकारात्मक विचारांची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही असा राहण्याचा प्रयत्न करा. आपल्यावरील टीका सारखी आठवणे, आपल्या प्रशंसाकडे कमी लक्ष देणे, चुकांचा वारंवार पश्चाताप करणे, विनाकारण चिंता करणे, इतर सगळे आपल्याला फसवतात अशी भावना करून घेणे, इतरांना हीन तुच्छ लेखणे, काहीही घडले की स्वतःला दोष देणे, प्रत्येक गोष्टीत काहीतरी वाईटच होणार अशी भावना करून घेणे, आपल्याला काही जमतच नाही असे वाटणे, फक्त वाईटच बाजू पाहणे, हे कधीही तुम्ही मनात आणू नका आणि असे विचार करू नका. जी गोष्ट आपल्याला आयुष्यात हवी हवीशी वाटत असते, उदाहरण कार, बंगला, पैसे इत्यादी काही, ती मिळवण्यासाठीचा एकमेव उपाय म्हणजे ती मिळवण्यासाठी किंवा होण्यासाठी दुसऱ्याला मदत करा. त्यानंतर तुम्हाला पाहिजे असलेली ती गोष्ट आपोआपच मिळते. ते तंतोतंत खरं आहे. पण हवी हवीशी गोष्ट जर वाईट असेल तर तीच गोष्ट तुमच्या बाबतीत पण घडते. म्हणजे उदाहरण, आपण दुसऱ्याच्या पैशाची चोरी करायची ठरवली तर अशा वेळेस आपलेच पैसे चोरी होतात. म्हणजे आपण जो जो विचार दुसऱ्याच्या बाबतीत करू ती ती गोष्ट आपल्याच बाबतीत घडते असं आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये म्हटलंय.
स्वामी भक्तांनो, जे स्वतःचा कार्यभाग साधेपर्यंत आपल्याशी अतिशय गोड बोलतात व खोटं प्रेम दाखवतात व जे स्वतःचा कार्यभाग साधल्यानंतर दुर्लक्ष करतात व ज्यांच्या मनात नंतर स्वार्थ उत्पन्न होतो त्यांचं काय करायचं ते शेवटी ईश्वरच ठरवत असतो. त्यावर आपल्याला काही ठरवायची गरज पडत नाही. त्यामुळे ती गोष्ट ईश्वरावर सोपवून मोकळं व्हायचं, कारण नंतर देव अशी शिक्षा देतो की मनुष्याला कुठलाही पर्याय शिल्लक ठेवत नाही व भोग भोगायला भाग पाडतो. त्यामुळे जीवन नेहमी स्वच्छ व निर्मळ जगले पाहिजे. म्हणून एक म्हण आहे, नाही निर्मळ जीवन तर काय करील साबण. स्वामी भक्तांनो, कधी कधी आपण एकमेकांना कितीही समजून घेत असो किंवा व्यक्ती व्यक्तीमधील अथवा आपण काम करत असलेल्या विभागातील अंडरस्टँडिंग कितीही चांगलं असलं तरीही आपण काही क्रिटिकल गोष्टी जाणीवपूर्वक एकमेकांशी बोलून निर्देश केल्या पाहिजेत. माऊली म्हणतात, आज एक संवेदनशील मराठी म्हणजे माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्यापेक्षा आपलं मत न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकवणं, फुकाचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरच्याचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणं म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नव्हे प्रतिसाद देणे, रागाचंही रूपांतर प्रेमात करणे. माणसं जोडणं म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणसं जोडणं म्हणजे इतरांमधला भगवंत पाहत स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. एक लक्षात ठेवा, आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच नावं ठेवायची नाहीत. कारण भाकरी आज शिळी आहे पण तिने काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची असते, हे फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. स्वामी भक्तांनो, मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझे जवळचे माझे. खरं तर तुमचं फक्त वेळ असते, ती जर चांगली असेल तर सर्वच तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. हे जीवनाचे खरे सत्य आहे. आरोपाची रोप लावणाऱ्यांनी शहाणे व्हावे, नाहीतर त्या रोपाचे वटवृक्ष होईल. ते वृक्ष सावली देतील पण त्याबरोबर सापाची वारूळ पण तयार होतील आणि कधी काळी तीच तुम्हाला डसतील, हे कधी लक्षात ठेवा. अहंकार कोणाला चुकलेला नाही, त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तव्य जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वात रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशालाच निमंत्रण करतो. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरून शिल्लक काही उरत नाही तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये.
तुम्हाला मिळणारा आदर हा तुम्ही कधी काळी केलेल्या निस्वार्थ सेवा व त्यागाची पोचपावती असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.